मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दैनंदिन आयुष्यामध्ये अनेक जणांचे वाढदिवस साजरे केले जातात आणि अशा प्रसंगी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असणाऱ्या व्यक्तींचा भव्य असा वाढदिवस सोहळा, अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला जातो. आणि अशा प्रसंगी कधीतरी आपल्याला आग्रह केला जातो की तुम्ही जाहीररित्या पुढे येऊन सर्वांसमोर या शुभेच्छा द्या आणि अशा प्रसंगी आपली पंचायत होण्याची दाट शक्यता असते. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून वाढदिवसाच्या प्रभावी शुभेच्छा कशा द्यायच्या ते आपण बघणार आहोत. वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्या व्यक्तीची पार्श्वभूमी, राजकीय आणि सामाजिक जीवनातील काम हे अधोरेखित करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर त्या व्यक्तीला आरोग्याच्या शुभेच्छा, भरभराटीच्या, समृद्धीच्या शुभेच्छा देणंही तितकंच गरजेचं ठरतं. आणि सगळ्यात शेवटी या वाढदिवसाच्या भाषणाचा शेवट करत असताना एका उक्तीनं जर आपण केला तर ते अत्यंत प्रभावी ठरतं. तर ती उक्ती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, श्री अमुक तमुक यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, प्रभू रामाची मर्यादा आणि श्री हनुमंताची ताकद लाभो या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. अशा पद्धतीनं जर आपण वाढदिवस असलेल्या व्यक्तीला शुभेच्छा दिल्या तर नक्कीच त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट उमटतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तुमच्या काही सूचना असतील तर त्यांचंही स्वागत आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.